नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही ते पाहू शकता, तेवीस जिल्ह्यांमध्ये एक हजारांहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती देण्यात आली होती. त्याचबरोबर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं ते संपून त्यांना नियुक्ती देण्यात आली होती आणि ही जी नियुक्ती देण्यात आली होती ती तेवीस जिल्ह्यांमध्ये एकूण देण्यात आली होती. तुम्ही पाहू शकता, जिल्हानिहाय नियुक्ती देण्यात आलेली तलाठी त्यांनी जिल्ह्यानुसार त्यांनी एकूण एक हजार चव्वेचाळीस तलाठ्यांना इथे नियुक्ती देण्यात आली होती. त्याचबरोबर मित्रांनो, आता आचारसंहिता लागू असल्यामुळे आचारसंहितेनंतर उर्वरित तेरा जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांना नियुक्ती देण्यात येणार आहे असे या न्यूजमध्ये सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जे तेवीस जिल्हे होते त्यांची नियुक्ती देण्यात आली होती आणि त्याचबरोबर आता उर्वरित तेरा जिल्हे जे आहेत त्यांची आचारसंहितेनंतर नियुक्ती देण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, राज्यातील पेसा क्षेत्रातील तलाठी पदांची नियुक्ती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकली असून केंद्रीय निवडणूक आयोगाने तुर्तास लाल कंदील दाखवला आहे. मात्र अन्य तेवीस जिल्ह्यांमध्ये सुमारे एक हजारांहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती झाली आहे. परीक्षा दिल्यानंतर तब्बल दहा महिन्यांनी या उमेदवारांना नियुक्ती मिळाली आहे. सर्वाधिक एकशे चव्वेचाळीस तलाठ्यांची नियुक्ती रायगड जिल्ह्यात झाली आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, जे पेसा क्षेत्रात जे जिल्हे येतात ते आहेत अमरावती, यवतमाळ, पालघर, गडचिरोली, पुणे, नगर, नंदुरबार, धुळे, त्याचबरोबर नाशिक, जळगाव, चंद्रपूर, नांदेड, ठाणे या जिल्ह्यामधील एकूण एक हजार सातशे तीन उमेदवारांची नियुक्ती रखडलेली आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात राज्य सरकारने हा प्रश्न केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कोर्टात धाडला होता. मात्र आचारसंहिता सुरू असल्याने ही नियुक्ती करता येणार नाही असं केंद्रीय निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे आणि असे अप्रत्यक्ष उत्तर आयोगाने राज्य सरकारला कळविले. त्यामुळे या तेरा जिल्ह्यांमधील तलाठ्यांची नियुक्ती अद्याप होऊ शकलेली नाही. म्हणून जे पेसा क्षेत्रातील जिल्हे होते त्यांना आता आचारसंहितेनंतर उर्वरित तेरा जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांना नियुक्ती देण्यात येणार आहे असे या न्यूजमध्ये सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती तलाठी भरतीच्या नियुक्तीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.